आपल्या वाडीतील सर्व गणपती बाप्पाचे इथे आगमन झालेलं आहे. आता आरती वगैरे होतील आणि त्यांचा बाप्पा विसर्जनासाठी नेले जाणार आहेत आणि अखेरचा निरोप आपल्याला या बाप्पांना द्यायचा आहे बघा. मोरया. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खऱ्या अर्थाने आपल्या कोकणामधील गणेश चतुर्थी जो सण होता तो आज संपन्न होणार, तो म्हणजे बरोबर अकरा दिवसांनी. आज आपल्या कोकणामध्ये नव्याण्णव टक्के गणपती म्हणजे शंभर टक्के गणपती बाप्पांचं विसर्जन केलंच जाणार आहे. क्वचित कुठे जरी एकवीस आणि सतरा दिवस गणपती बाप्पा असले तर, नाहीतर आज आपण सुद्धा आपल्या सर्व वाडीतील जे काही गणपती बाप्पा त्यांचं विसर्जन करणार होते. अशा प्रकारे आपल्या कोकणामधील गणेश चतुर्थी जो सण आहे, जो उत्सव आहे, तो आज आजच्या तारखेला संपन्न होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपल्या वाडीतील सर्वजण एकत्र जमणार, त्यानंतर सर्व घरामध्ये आरती वगैरे केली जाणार. आता बरोबर साडेचार वाजले आहेत आणि त्यानंतर आपण बाप्पा विसर्जनासाठी नेणार आहोत.
ह्या घेऊ होतो.
आणि मंडळी, आता आपण आरती करू जातो सगळ्यांचे, जेवढे वाड्यात गणपती बाप्पा त्यांचे सगळ्यांचे. तर मंडळी, सर्वांनी गणपती बाप्पा बाहेर आसनावरती ठेवले आहे बघा, इथे आसन तयार करण्यात आलंय.
बस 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 बस.
अरे बघा आमचे किती जवळजवळ घर आहेत. आणि बघूया आणि कोणी इकडे सुद्धा आसन तयार केलंय, बाप्पा बाहेर नाही काढले. आणि आता आपण बघूया इथे कांबळ्यावरती तांदूळ वगैरे ठेवले होते बघा. आणि चला म्हणजे दयादाचा गणपती बाहेर काढतायत.
इलो इलो निल्या फाटी चल.
मोरया मोरया लवकर या. बारा तेरा गणपती बाप्पा असल्यामुळे ना एकाच गाडीतून जात नाही, त्याच्यामुळे चार चार पाच पाच गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी न्यावं लागतंय बघ.
हैसर एक ठेवलो.
अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. सुमितांचो गणपती बाप्पा बघूया. मोरया. आणि इकडे बघा डेकोरेशन वगैरे केलेला, सुंदर अशी मंडळी मूर्ती आहे बघा. चैन पडे ना आम्हाला. आज आहे गणपती बाप्पाचा चतुर्थीचा शेवटचा दिवस म्हणजे अकरावा दिवस. आणि इकडे बघू शकता घरोघरी जे बाप्पा विराजमान झालेले होते अकरा दिवसाचे, ते सर्व या ठिकाणी त्यांचं विसर्जन करण्यासाठी ना आपल्या पुलावरती घेऊन जात आहेत. आणि इकडे बघा राणेवाडीतील सुद्धा आणि तिकडे समोर सुद्धा आहेत.
तर मंडळी आजचा दिवस आहे ना जेवढा आनंदाचा वाटतोय ना तेवढा दुःखाचा सुद्धा असतो, कारण आपल्याला परत एकदा ह्याच क्षणाची वाट बघावी लागणार पूर्ण एक वर्ष. आणि त्याचबरोबर आता घरोघरी जे गणपती बाप्पा जे विराजमान झाले होते त्यांना आज अखेरचा निरोप द्यायची वेळ झाली आहे. आपल्या वाडीतील आणि त्याचबरोबर आपल्या पेंडूर गावातील जेवढे गणपती बाप्पा होते ना म्हणजे सर्वांचा आज विसर्जन केलं जाणार आहे. आणि मंडळी आमच्या म्हणजे कोकणामध्ये असे सार्वजनिक गणपती नसतात, तर घरोघरी गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं. विसर्जन सुद्धा एवढं मोठं थाटात केलं जातं ना, आपण बघितलं असेल आता फटाके वगैरे लावतायत. हे बघा इकडे सुद्धा गणपती बाप्पा आहे. अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पुढे आ आ काय कडक वाटलं. तर मंडळी आता आपण व्हाळवरती जातोय, कारण अजून गणपती बाप्पा तिथे आले असणार ते पण आपण बघूया, कारण इतर गावातले सुद्धा गणपती बाप्पा त्याच ठिकाणी येतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडक्यात दर्शन वगैरे होतं. सगळ्यांकडे आपल्याला गणपती म्हणजे गणेश चतुर्थी दिवशी फिरायला नाही भेटत, तरी पण आपण तिथे जर गणपती बाप्पा असतील असतील कोणाचे तर आपण नक्की तिथे दर्शन वगैरे घेऊया. आणि आमच्या वाडीतील अजून दोन दोनदा फेरी मारणार आहे टेम्पोवाला, कारण एकाच गाडीमध्ये असे असे मिनिमम चार गणपती बाप्पा राहू शकतात, कारण पाटावरती डिपेंड करतं त्याच्यामुळे. आणि आता थोडे गणपती बाप्पा पुढे येतात, अजून गणपती बाप्पा बघूया तिकडे आले असतील तर आपण थोडक्यात दर्शन वगैरे घेऊया. जेवढे गणपती बाप्पा पुढे येतात आपल्या वाडीतले ते इकडे थांबवले जाणार, कारण आपल्या सर्व वाडीतील अजून जे गणपती बाप्पा आहे ना ते एकत्र आल्यानंतर आरती वगैरे केली जाणार, त्याच्यामुळे एका साईडला आपण आपले गणपती बाप्पा आणले आहेत ते साईडला करून ठेवले, कारण अजून दुसऱ्या वाडीतील सुद्धा गणपती बाप्पा आले त्यांना सुद्धा जागा द्यायला पाहिजे इकडे, त्याच्यामुळे ते पण आता येऊन विसर्जन वगैरे करतील, त्याआधी आपल्याला इथे थांबावं लागेल. आणि इकडे बघा आपला कच्चा पूल आहे, इथे पाणी वगैरे भरता पुलावरतीपर्यंत, आणि गणपती बाप्पाचं विसर्जन बघण्यासाठी भाविक भक्तजन आले आहेत बघा.
आपले पहिले गणपती बाप्पा जे आले होते ना ते थांबवून ठेवले, कारण सर्वांनी एकत्र आल्यानंतरच बाप्पाचं विसर्जन वगैरे केलं जाणार आहे. आणि इतर वाडीतील जे गणपती बाप्पा आहेत ना ते विसर्जन करतायत आणि आपले आता गणपती बाप्पा परत येत आहेत. आज मंडळी खऱ्या अर्थानं आपला गणेशोत्सव काय असतो ना ते आपल्याला बघायला भेटतंय. बघा किती सारी गर्दी आहे बघा अकरा दिवस गणपती बाप्पांची. आपल्या वाडीतील सर्व गणपती बाप्पाचे इथे आगमन झालेलं आहे. आता आरती वगैरे होतील आणि त्यांचा बाप्पा विसर्जनासाठी नेले जाणार आहे. आणि अखेरचा निरोप आपल्याला या बाप्पांना द्यायचा आहे. बघा सर्व वाडीतले गणपती बाप्पा एकत्र आले, त्याच्यामुळे एक प्रकारचा आनंद असतो आपले एकत्र बाप्पाचं विसर्जन करणे. बघा सुंदर अशा एक एक एकापेक्षा एक अशा बाप्पाच्या मूर्ती आहेत आपल्या इकडे आणि सगळ्यांना शाडू मातीच्या आहेत, त्याच्यामुळे लगेच आपल्या उद्याच्या दिवसावरती ना आपल्याला मूर्ती दिसणार नाही, ते म्हणजे व्हाळामध्ये बघा, कारण ती लगेच वितळून जाणार आहे. इकडे पण एक मिनिट हा. मोरया. आणि पप्पूदाचा गणपती तिकडे सुमितांचा गणपती आहे.
मोरया. चल चल
बाप्पा मोरया.
मोरया. आणि मंडळी फायनली ह्या आज ना पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे मूर्ती आपल्याला अशी दिसते आणि पाऊस पाणी खूप कमी आहे. आपण तुमचं गणपती नाही हो? समान झाला बिंड्या तुका.
गणपती बाप्पा
मोरया.
किरण इज्जतच काढलं आमची रे. ए सरोवर सरोवर किरण किरण गणपती सरोवर.
थांब मेला भाई थांब.
ह्यो गणपती आहे, ठेव. धरलं पाटा धरलं.
होय
गणपती धर, पाट्यात धरलं.
हा धरलं गणपती. पाट काढ. थांब थांब पाणी लावून दे.
हा हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
कोण नाही त्यातले आहे रे मागे
समान झालाय पाठी काय. आणि मंडळी या सुद्धा गणपती बाप्पाचा विसर्जन झालाय.
गणपती बाप्पा हा घेतोय, पाट घेतोय, पाट घेतोय.
हा
यो भटा पाणी.
आणि मोरया.
थांबे, सोडू नको, सोडू नको.
म्हणजे अशा वगैरे आपल्याकडे विसर्जन बघा कसं काय केलं जातं. अजून एक पाटी गणपती हा बघा किती आहेत अजून, हळूहळू होय ना, ते पाटी आहे बघ. मोरया. आणि मंडळी पाया पडून घेऊया गणपती बाप्पाच्या. हा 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 असं. आणि मंडळी सर्व गणपती बाप्पांचं आपण दर्शन करूया. मोरया. दिसतंय मंडळी अशा प्रकारे आता आपण बाप्पाचं विसर्जन करतोय. काळोख सुद्धा झालाय आणि भरपूर सारी गर्दी सुद्धा आहे. हे बघा सर्वजण मजा मस्ती करतात. आज पाणी कमी आहे म्हणून यांना उतरायला भेटलं, पाणी जर खूप असतात ही मजा करून आपल्याला भेटली नसती. बघा मोरया मोरया. हो चला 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 चला. हा पप्पूदाचो गणपती मोरया. आणि मंडळी दुसरा गणपती बाप्पा येतोय.
पाटी पाटी पाटी.
मोरया. मजा मस्ती किती करतात बघा. मोरया.
मोरया मोरया. तर म्हणले
ए खाली जाऊ नको, खाली जाऊ नको. याच्यात माती हा, माती काढा माती हा.
मोर, हे सरळ ठेव, सरळ ठेव मूर्ती
सरळ ठेवा.
साठी. हा, ते जुनी माती असतील गणपतीची.
हा उचल उचल उचल, ए साले उचल, ए ए उचल ए गजेंद्र.
घेतलं माती. आणि म्हणजे काळोख भरपूर झाला. आता बघूया गणपती बाप्पा आहेत का अजून वरती. गर्दी बघा किती आधी. इकडे सुद्धा आता बघूया. तर तो एक गणपती बाप्पा, इकडे सुद्धा गणपती बाप्पा आहे बघा. सगळेजण जागा भेटत तिकडे विसर्जन करतात हे बघा. तर म्हणजे गणपती ना भरपूर जड आहे, त्याच्यामुळे किती माणसं लागतात बघा आपल्याला इथे. आणि एवढा गणपती बाप्पा इथे व्हाळावरती विसर्जन करायचं म्हणजे एवढ्या लेवलचं पाणी पाहिजे.
हात हात लाव गणपती.
ओ काका पाटील, अशरा अशरा मोरया. किती लांब आलोय बघा. एवढ्या खाली आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. आणि पाणीच कमी आहे, दोन दोन तीन दिवस पाऊस नाही पडला ना त्याच्यामुळे. आणि हे बघा, फिरवून ठेव, फिरवून ठेव.
जा फोन कर दीदी, तुझा मोबाईल पासवर्ड नाही माहिती.
मोरया. येऊच्या नाहीत गणपती. पाणी बरोबर आहे आता. होय. तर मंडळी, अशा प्रकारे आपण अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन बघितलं आणि यावर्षी सर्वांनी एकत्र एकोप्याने येऊन आपण बाप्पाचं विसर्जन केलं, त्याच्यामुळे आपल्याला थोडा लेट वगैरे झाला आणि आता बरोबर सा-, साडेसात पावणे आठ वाजले असतील. तर मंडळी, असं एक आपल्या गावाकडील एक अक-, अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आपण बघितलं आणि त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने आपल्या इकडे विसर्जन केलं जातं. आणि तर मंडळी, असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.